आषाढी एकादशी निमित्त मुक्ताईनगर पंढरपूर दिंडीत वैद्यकीय अधिकारी सहभागी होणार, अति शल्यचिकित्सक राजेंद्र गाडेकर. आषाढी एकादशी निमित्त मुक्ताईनगर पंढरपूर दिंडी 26, 27 आणि 28 3 दिवस मुक्ताईनगर पंढरपूर दिंडी जालना जिल्ह्यातून जात असून त्या दिंडीत जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय येथील नर्स, स्टाफ, वैद्यकीय अधिकारी सहभागी होणार आहेत. भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही यासाठी वैद्यकीय सेवा देणार असल्याची माहिती अतिरिक्त शल्यचिकित्सक राजेंद्र गाडेकर यांनी आज दिनांक 26 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान दिली आहे.
आषाढी एकादशी निमित्त काय काय तयारी करण्यात आलेली जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून?
आपल्या जालना जिल्ह्याच्या हद्दीमधनं शेगाव येथील गजानन महाराज यांची दिंडी, म्हणजे मुक्ताई यांची दिंडी, मुक्ताईनगर हे 26, 27, 28 या कालावधीमध्ये जालना जिल्ह्याच्या मधून जात आहे. तर त्या कालावधीमध्ये आमची वैद्यकीय पथक सर्व त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सुसज्ज आहे. ग्रामीण भागामध्ये माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पथक त्यांच्या सेवेसाठी सर्व नियोजन केलेले आहे. औषधीसहित रस्त्यावरचे हॉटेलचे सुद्धा पाण्याचे शुद्धीकरण केलेले आहे, जेणेकरून त्यांना कुठलेही डायरिया, वोमिटिंग यासारखा हे त्रास होऊ नये. तसेच शहरामध्ये आमच्या जिल्हा शल्यचिकित्सकच्या वतीनं वैद्यकीय पथक, तसेच रुग्णालयामध्ये ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय पथक, ज्यामध्ये आमचे वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स, फार्मासिस्ट यांची सर्व तयारीनिशी सुसज्ज आम्ही तयारी केलेली आहे. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून आम्ही सर्व आरोग्य प्रशासन सुसज्ज त्या ठिकाणी आम्ही तयारी पूर्ण केलेली आहे.